राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या आपल्या या चॅनलवरती बघायला मिळतील. महत्त्वाची बातमी, महिलांना वर्षाला चाळीस हजार रुपये देणार. सिक्कीम सरकारने जाहीर केली लाडकी बहीण योजनेपेक्षाही बंपर योजना. दर वर्षाला लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता दहा हजार नाही, वीस हजार नाही तर चाळीस हजार रुपये जमा होणार. तसेच आता शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी, पीक विमा महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती आपण पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भात मक्याचे क्षेत्र वाढले, तेल बियांचे घटले. देशामध्ये सध्याची परिस्थिती भात मक्याचे क्षेत्र चांगले वाढलेले आहे, मात्र सोयाबीन, कापूस असेल यामध्ये काहीशी घट झाल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, इतर अफवांकडे लक्ष देऊ नका. पीएम किसान योजनेचा जसा हप्ता मिळाला मिळाला तसेच नमो शेतकरीचे पण पैसे मिळणार. कारण काही जणांकडून असं सांगण्यात येत होतं की नमो शेतकरी योजना बंद झाली, हप्ता मिळणार नाही, असं काही नाहीये. सरकारने आता तयारी सुरू केलेली असून नमो शेतकरी योजनेचे पैसे आता मिळणार आहेत. पीएम किसानचे दोन हजार जमा झालेले आहेत, आता नमो शेतकरीचे दोन हजार जमा होणार आहेत. ते कधी मिळणार आहेत व ते पैसे मिळवण्यासाठी दोन कामे करायची आहेत, ती कोणती करायची आहेत पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मराठवाड्यात काही जिल्ह्यात पावसाने नुकसान तर काही भागात पावसाची मोठी उघडीप. शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी, कारण मोठ्या पावसाने नुकसान झालेले आहे. मात्र आता पीक विमा देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये सोळा जिल्हे आहेत. कोणत्या सोळा जिल्ह्यात वाटप होणार त्यांची नावे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ बघा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. नक्की कमेंटमध्ये करा. पीक विमा काढण्यासाठी शेवटचे तीन दिवस शिल्लक. पीक विमा योजनेबाबत महत्त्वाची बातमी. पीक विमा काढण्यासाठी आता शेवटचे तीन दिवस शिल्लक बघायला मिळत आहेत. लवकरात लवकर काढून घ्या. मुदतवाढ जर वाढली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. तब्बल आठ हजार चारशे साठ शेतकऱ्यांचा बोनस अडकला. तालुक्याने बोनसचा वितरित केलेला निधी आणि शिल्लक शेतकरी किती आहेत ती सर्व माहिती आता जाहीर झालेली आहे. पैसे मिळणार. सिल्लोड तालुक्यामध्ये दहा हजार मेट्रिक टन युरियाचा तुटवडा. सध्या स्थितीला बघायला गेलं तर सिल्लोड तालुक्यामध्ये दहा हजार मेट्रिक टन युरियाचा तुटवडा असल्याची माहिती समोर. राज्यात जोरदार पावसाची शक्यता. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा थेट प्रभाव राज्यामध्ये पडणार असून काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस. आता दिवसा वीज वापरा आणि बिलात सवलत मिळवा. अफवांवर विश्वास ठेवू नका. ग्राहकांचा प्रतिसाद. दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार ग्राहकांचे स्मार्ट मीटर. सात बारा उतार्यावर झालेली चुकी सध्या स्थितीला फेरफाराची नोंद काही ठिकाणी बघायला मिळत आहे. यामुळे शेतकरी अडचणीत.
केळीच्या आवकेमध्ये किंचित वाढ. सध्यास्थितीला बघायला जर गेलं तर केळीच्या आवकेमध्ये किंचित सुधारणा झाल्याचं चित्र स्पष्टपणे समोर आलेलं आहे. कांदा उत्पादकांना न्याय मिळेपर्यंत लढा देणार. सध्या स्थितीला कांदा उत्पादकांना चांगला न्याय मिळेपर्यंत आता लढा देणार असं काही जणांकडून सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर खूप कमी बघायला मिळत आहेत. दहा किलो रुपयांचा बाजारभाव. महत्त्वाचे अपडेट आहे. पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये आठवडाभरात मिळणार. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. पीक विम्याचे पैसे आता बँक खात्यात येणार आहेत. मात्र हे पैसे आता सोळा ते सतरा जिल्ह्यात येणार असून त्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ते तुम्हाला बघायला मिळेल. तसेच प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटच्या माध्यमातून सांगायचे आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक देखील नक्की करू शकता. आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये आठवडाभरामध्ये मिळणार आहेत. यामध्ये आता सतरा जिल्ह्यात पैसे वाटप होतील. बीड, लातूर जिल्ह्याचा देखील समावेश आहे. महत्त्वाची बातमी. सासवड उपबाजारामध्ये ज्वारीला तीन हजार आठशे रुपयांचा उच्चांकी बाजारभाव. सासवड उपबाजारातील धान्य दर प्रति क्विंटलपर्यंत आता बघायला गेलं तर तीन हजार आठशे रुपयांपर्यंत काही ठिकाणी दर दोन हजार आठशे रुपयांचा कमीत कमी दर आहे. अशा प्रकारचा बाजारभाव सुरू आहे. ज्वारीच्या दरात चांगली वाढ होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा. महत्त्वाची बातमी. रेशन दुकानदाराच्या मार्जिनमध्ये वीस रुपयांची वाढ. मंत्रिमंडळाचा निर्णय. दोनशे रुपयांपर्यंत वाढीसाठी दुकानदार आग्रही. सध्या बघायला गेलं तर मार्जिनमध्ये वीस रुपयांची वाढ आता बघायला मिळते. देशातील तीनशे उद्योगपती रोज कमावत आहेत सात हजार शंभर कोटी रुपये. सध्या आकडा समोर आलेला आहे. तीनशे उद्योगपती देशामध्ये दररोज सात हजार शंभर शंभर कोटी रुपयांपर्यंत दिवसाची कमाई करतात. मोठ्या प्रमाणात कमाईचा आकडा वाढला. दर्जाहीन कापूस वेचणी साठवणूक बॅग प्रकरणी कारवाई. स्मार्ट कॉटन उप प्रकल्पांतर्गत निर्धारित निकषाच्या कापूस वेचणी बॅगांचा पुरवठा आता न करण्याची मागणी आहे. दर्जाहीन कापूस वेचणी साठवणूक बॅग प्रकरणी आता कारवाई करण्यात यावी असं सांगण्यात येत आहे. कारण की काही ठिकाणी बोगसगिरी मोठ्या प्रमाणात समोर आलेली आहे. यावर सक्त कारवाई कारवाई कृषी विभागाने करावी. महत्त्वाचे अपडेट. पैठणमध्ये चारशे तेवीस शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बसवले सौरपंप. आता दिवसा वीज योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पिकांना पाणी देण्यासाठी रात्रीच्या जागरणाची नसेल गरज. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून नऊ कोटी रुपये जाहीर झालेले आहेत. आता सरकारने घेतला निर्णय, बारा हजार आठशे सत्तावन्न शेतकऱ्यांचा समावेश. तर आता यामध्ये आपण जिल्ह्यांची नावे बघणार आहोत. सतरा जिल्ह्यापैकी आपण दोन जिल्हे बघितले, बीड, लातूर या ठिकाणी पीक विमा मिळणार. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पुढील क्रमांकाचा तिसरा जिल्हा अकोला असून खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत लाभ मिळणे आता सुरू झालेले असून बऱ्याच शेतकऱ्यांना चांगली रक्कम मिळत आहे. कुणाला हेक्टरी वीस हजार, कुणाला पंधरा, कुणाला अठरा हजार रुपये असे पैसे जमा झाल्याचं देखील शेतकऱ्यांनी सांगितलंय. तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही, हो किंवा नाही म्हणून कमेंट करा. जर मिळाला नसेल तर का मिळाला नाही तो लगेच आपण रिप्लाय देणार आहोत. त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे हो किंवा नाही, फक्त अशी कमेंट करायची आहे जेणेकरून आपण रिप्लाय देऊ.
सात दिवसामध्ये मागण्या पूर्ण न झाल्यास धान खरेदी केंद्रासमोर रास्ता रोको. आता सध्या स्थितीला किसान सभेचा निर्णय जिल्हाधिकाऱ्याचे देखील बघायला मिळत आहे. लवकरात लवकर जर धान बोनस जमा नाही झाला तर आता रास्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. उत्पादकांना चांगला दिलासा द्यावा. सोन्याच्या किमतीमध्ये उलटफेर, चमक पुन्हा उतरली. आज सकाळी सोन्याच्या दरामध्ये घट दिसली. काल आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सोने वाढलेले पाहायला मिळाले होते. मात्र सध्या स्थितीला आता सो सोन्याची चमक उतरलेली असून भावामध्ये काहीशी घसरण झाल्याची आहे. काँग्रेसला गळती, भाजपमध्ये भरती, लाभासाठी पळापळ. जयंतराव, विशाल, विश्वजित, रोहित देऊ शकतात महाविकास आघाडीला उभारी. सध्या स्थितीला बघायला गेलं तर आता भाजपमध्ये मोठे पक्षप्रवेश सध्या स्थितीला यावर्षी आपल्याला बघायला मिळत आहेत. रेकॉर्ड ब्रेक पक्षप्रवेश सध्या कोणत्या पक्षात सुरू आहेत ते जर म्हटलं तर भाजपमध्ये सध्या सुरू असल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा पण आहे. केंद्राच्या सूचनांनुसार शेतकऱ्यांना एफ आर पी दर अदा करण्याचा निर्णय लवकरच. केंद्राच्या सूचनांनुसार आता शेतकऱ्यांना एफ आर पी दर अदा करण्याच्या सूचना लवकरच बघायला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय मत वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. राज्यातील कापसाच्या लागवड क्षेत्रामध्ये दोन लाख त्रेपन्न हजार पंच्याहत्तर हेक्टरने घट. आर्थिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना कापूस पिका कापूस पिकाकडे फिरवावी लागली पाठ. सध्या बघायला जर गेलं तर आता राज्यामध्ये कापसाचे क्षेत्र हे खूप मोठ्या प्रमाणात घटलेले आहे. रोगराईचा प्रमाण तसेच कमी भाव असल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठा निर्णय घेतल्याचे चिन्ह. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांनो, पीएम किसानचे पैसे आले नसतील ते काम देखील करणे गरजेचे आहे. काहींना पीएम किसानचा हप्ता आला नाही, आता लवकर नमो शेतकरीचे पैसे वाटप होणार आहेत. जर तुम्ही ती दोन कामे पूर्ण केली नाहीत तर नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये मिळायचे नाहीत. तर काय चूक आहेत, कोणाला पैसे मिळाले नाहीत व नमो शेतकरी योजनेबाबत काय आनंदाची बातमी आलेली आहे आता आपण बघत आहोत. आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. आलेल्या माहितीनुसार साडेतीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर एकाहत्तर कोटी जमा झाले. मात्र केवायसी अपूर्ण असलेले शेतकरी बुलढाणा या ठिकाणी बत्तीस हजार लाभार्थी बघायला मिळाले, तर ई केवायसी अपूर्ण असलेले दोनशे पंचवीस जण बघायला मिळाले. यांच्या खात्यात काय रक्कम जमा झाली नाही. हीच परिस्थिती चिखली आहे, बुलढाणामध्ये आहे, देऊळगाव राजा, जळगाव या ठिकाणी बघायला मिळालेली आहे. ई केवायसी करा, नमोचा पण हप्ता लवकरात लवकर मिळेल. योजनांचा लाभ उठवण्यासाठी बोगस कागदपत्रे, एंजर गब्बर, तपासणी अंती गोलमाल चव्हाट्यावर, आयुक्तांच्या आदेशाकडे लक्ष. सध्या स्थितीला योजनांचा लाभ उठवण्यासाठी बोगस कागदपत्रे, एजंट गब्बर अशी स्थिती बघायला मिळत आहे. सरकारी योजना काय सुरू आहेत, मात्र काही जण काय करत आहेत त्याचा बोगस लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आता सरकार, महायुती सरकार काही नवीन योजना आणत आहे, मात्र त्यामध्ये आता जसं की लाडकी बहीण योजनेमध्ये काहींनी लाभ घेतला तसेच सुरू. महत्त्वाची अशी बातमी आहे, दर्जाहीन कापूस वेचणी साठवणूक बॅग प्रकरणी कारवाई स्मार्ट कॉटन उपप्रकल्प अंतर्गत बघायला मिळत आहे. दर्जाहीन कापूस वेचणी साठवणूक बॅग प्र बॅग प्रकरणी ही कारवाई आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारे बोगस काम असल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. लवकरात लवकर याकडे लक्ष देण्याची देखील गरज आहे.
मोठी बातमी आहे, पीक विमा भरपाई पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर जमा झालेली आहे. लवकरच दुसऱ्या टप्प्याचे पैसे पण येणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी माहिती पण दिलेली आहे. तीन हजार नऊशे कोटी रुपये वितरित झालेले असून आता ज्यांच्या बँक खात्यात आले नसतील त्यांना मिळणार आहेत. त्यामुळे कुणी काळजी करू नका की आम्हाला पीक विमा भेटलेला नाही. दुसरा टप्पा पुढच्या पाच ते सहा दिवसात सुरू होणार असून त्यामध्ये देखील बऱ्याच जणांना ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना पण आता शंभर टक्के मिळून जाईल. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन उजव्या साईडला दिसत असेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केले तर रोज ठळक बातम्या बघायला मिळतील व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता महाराष्ट्रामध्ये पाचशे सहा कोटी वाटप होणार आहेत. अजून माहिती आपण पुढे बघूया. केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव. इंदापूर तालुक्यामध्ये केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. बदलत्या हवामानाचा केळी पिकाला फटका बसतोय. केळी पिकावर सध्यास्थितीला रोगराई असल्यामुळे शेतकरी देखील संकटात. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यात खरीपासाठी आठशे त्र्याण्णव कोटींचे कर्ज वाटप. जिल्हा बँकेकडून अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस कर्ज वाटप बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्हाला कर्ज वाटपामध्ये लाभ भेटला का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कर्जमाफी देखील लवकरच होणार आहे, सरकारची सांगणे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचा सातबारा तातडीने कोरा करा, श्रमिक शेतकरी संघटनेची मागणी. सध्यास्थितीला शेतकरी कर्जमाफी करू असं आश्वासन महायुती सरकारने दिलेलं होतं, ते पूर्ण करावे अशी मागणी. पिकांची काळजी घ्या. पुढचे तीन ते चार दिवस विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्रातील देखील काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. अधिक पावसाचा जोर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये राहील व विदर्भाच्या देखील काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार. पीक विमा येणार असल्याने शेतकरी आता सुखावले. सध्या स्थितीला जर बघायला भेट गेलं तर पीक विम्याच्या प्रतीक्षेत शेतकरी बघायला मिळत आहेत. आता लवकरच पीक विमा ज्यांना मिळाला नाही त्यांना मिळून जाईल, त्यामुळे काळजी करू नका. आता दुसरा टप्पा देखील पुढच्या काही दिवसात मिळणार. विसाव्या हप्त्यामध्ये खात्यात आले एकूण चाळीस हजार रुपये. योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंतच्या विसाव्या हप्त्यात प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळाला. विसाव्या हप्त्यामध्ये खात्यामध्ये चाळीस हजार रुपये जमा झालेले आहेत. योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना चांगला दिलासा. पीक विमा योजनेचा देखील आता चांगला फायदा शेतकऱ्यांना होतोय. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रोजची रोज बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे व तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती बातमी देऊ. आता नमो शेतकरी हप्ता शंभर टक्के मिळणार आहे. थोडा मागे पुढे उशीर होईल, मात्र काळजी करू नका, पैसे शंभर टक्के येतील. त्यानंतर पीक विम्याचा देखील दुसरा टप्पा आता पूर्णपणे वाटप होऊन जाणार आहे. धन्यवाद.